Amravati मध्ये दिवसाढवळ्या चाकू आणि बंदुकीचा धाक दाखवून लाखोंची लूट केली गेली आहे. जनगणनेच्या नावानं आलेल्या दोघांनी ही लूट केल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. Amravati च्या राठीनगर परिसरात नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या पत्नी जयश्री या घरी एकट्याच होत्या. दरम्यान जनगणनेचं काम सुरू आहे, माहिती घ्यायची आहे असं म्हणत दोघांनी घरात प्रवेश केला. माहिती घेत त्यांनी पिण्यासाठी पाणी मागितलं आणि पाणी आणताच दबा धरलेल्या या दोन चोरट्यांनी चाकू आणि बंदुकीचा धाक दाखवत बांधून ठेवलं. या रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा पाच लाखांचा ऐवज लुटून नेला.
आम्ही जनगणनेसाठी आलो म्हणे आणि मला सगळ्यांचे नावे विचारली. मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार आधार कार्डचा नंबर विचारला, तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं. पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी मान माझ्या मानेवर चाकू लावला आणि मला खाली पाडलं आणि आवाज नको करू म्हणे आणि जे काही आहे तुझ्याजवळ ते दे म्हणे सगळं. मग मी म्हटलं बरं ठीक आहे, मग ओरडू नको म्हणे मला. ठीक आहे म्हटलं, मला मारू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा वाटल्यास म्हटलं. मग त्यांनी जे होतं ते सगळं सोनं वगैरे नेलं, माझ्या हातातलं, गळ्यातलं आणि काही कॅश होती दहा हजार, ती कॅश नेली आणि पिस्तोल काढली होती, पिस्तोल दाखवली मला आणि मला ग्रिलला इथे बांधून ठेवलं.
महिलेच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथक देखील रवाना केलंय. घरात येताना हे आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. मात्र तोंडाला रुमाल बांधला असल्यानं पोलिसांसमोर या आरोपींना शोधून काढणं एक आव्हान आहे.
गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन अनोळखी इसमाविरुद्ध. त्यांच्या करिता शोधाकरिता एकूण चार टीम रवाना करण्यात आलेले आहे. विविध टेक्निकल तपास आणि इतर तपासाच्या माध्यमातून त्याचा शोध घेणे सुरू आहे. सध्या मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण सुरू आहे, तसेच जनगणनेचे आरक्षणाकरचे कारण सांगून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की असे सर्वेक्षण करण्यासाठी कोणीही इसम आल्यास त्याला घराच्या आत प्रवेश देऊ नये, बाहेरूनच त्यांना माहिती द्यावी. आणि आपण जर घरात एकटे असाल तर आजू जर कोणी जवळ असेल शेजारी तर त्यांना नक्कीच बोलवा आणि त्यांच्या समक्ष माहिती द्या. एकटे घरात बोलवणे, पाणी पाजणे वगैरे अशा घटनेतून जे अशा अपप्रवृत्तीचे लोक आहे याचा फायदा उचलू शकतात आणि अशा गंभीर स्वरूपाच्या घटना घडू शकतात.
पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सर्वे करायला कोणीही अशा प्रकारे घरात आल्यास त्यांना आत घेऊ नये, बाहेरूनच माहिती द्यावी असं आवाहन केलंय. शहरात बऱ्याचदा सर्वे सुरू असतात आणि त्यामुळंच घरी आलेल्या या लोकांवर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आता सामान्य नागरिकांना पडलाय.